नमस्कार श्रोते हो, Kathaa Rangh by Sanika या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पद्मश्री पुरस्कृत मालती जोशी यांच्या एक धागा सुखाचा या लघुकथा पुस्तकातील एक कथा ऐकवणार आहे. या लेखिकेचं लेखन एवढं प्रभावी आहे की कित्येकदा वाचकांना वाटतं की ते त्यांनी स्वतः कानाने ऐकलंय, डोळ्यांनी पाहिलंय आणि कधीकधी तर त्या गोष्टी स्वतःबद्दलच घडल्यासारख्या वाटतात. अशीच एक कथा मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे आणि मग तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की या कथेमध्ये तुम्हाला कोणता रंग दिसतोय. तर प्रस्तुत आहे एक धागा सुखाचा यातील No sympathy please, लेखिका मालती जोशी. आम्ही सगळेजण तयार होऊन हॉलमध्ये बसलो होतो. ताईच्या सासूबाईंना नमस्कार करून झाला होता. ताईच्या नंदेला थांबल्याबद्दल thanks देऊन झाले होते. ताईच्या ड्रायव्हरने आमची गाडी घासून पुसून स्वच्छ केली होती. त्याला आणि इतर नोकरमंडळींना इनाम देऊन झाले होते. दुःख असो वा आनंद, गडी माणसं बिचारी कामच करीत असतात. आता फक्त जिजूंची प्रतीक्षा होती. मुलं इतकी अधीर झाली होती की त्यांनी आपल्या बॅगा आत्तापासूनच खांद्यावर लटकवल्या होत्या. खोटं कशाला बोलू, घरी जायला मी पण अधीर झाले होते. घर सोडून पंधरा सोळा दिवस होऊन गेले होते. ताईचं कळताच आम्ही धावत आलो होतो. तिसरा दिवस झाल्यावर माणसं हळूहळू पांगायला लागली होती. पण ताईच्या सासूबाईंनी मला आग्रह करून थांबवून घेतलं होतं. अगं, मुलांना तुझ्यात त्यांच्या आईचं प्रतिबिंब दिसतंय, त्यांच्या समाधानासाठी चार दिवस राहतेस का? मला नाही म्हणता आले नाही.
मग हे मला आणि मुलांना सोडून निघून गेले. नंतरच्या दिवसात मुलं सावलीसारखी माझ्याबरोबरच होती. चौदा वर्षाची अनुष्का आणि दहा वर्षाचा अंशुमन सतत माझ्या अवतीभोवती असायचे. माझी मुलं तशी लहानच होती, पण चौघांची छान गट्टी जमली होती. छोटा तनिष्क सतत अनुष्काच्या कडेवर असायचा आणि मोठा जणू अंशुदादाचा शेपूटच झाला होता. परवा तेरावं झालं, काल गंगापूजन झालं. आता निघायला हवं होतं, पण पोरांना टाकून जायचा जीव धजावत नव्हता. इथून पायच निघत नव्हता. मग यांनी तोडगा काढला, आपण मुलांना आपल्याबरोबर घेऊन चलू. या वातावरणातनं त्यांना बाहेर काढणं फार जरुरीचं आहे. पण त्यांची शाळा, त्यांचा अभ्यास बुडेल त्याचं काय? ते फार महत्त्वाचं नाही. यावेळी त्यांना हवा असलेला बदल महत्त्वाचा आहे. रिफ्रेश होऊन आल्यावर दुप्पट जोमाने अभ्यास करतील.
मग सर्व संमतीने हाच ठराव मंजूर झाला. मी वंदनाताईंना आग्रह करून थांबवून घेतलं, म्हणजे आई एकदम एकट्या पडणार नाहीत. आम्ही सर्व जाण्यासाठी अगदी सज्ज झालो. जीजू खाली येण्याची वाट बघत होतो. आपण वर जाऊन भेटून यायचं का? नाही, हे निक्षून म्हणाले. त्यांना आवडणार नाही. मुलांमुळे इमोशनल झाले असतील. We should leave him alone. ते मला जमणार नाही, मी पटकन जाऊन येते. आणि त्यांच्या उत्तराची वाटही न बघता मी दडदड जिना चढून वर आले. पण ताईच्या खोलीशी येताच थबकले. एकदम आत जायचा धीरच होईना. मग हळूच पडदा बाजूला सारून बघितला. खोली रिकामी होती. मग तशीच पुढे गेले. खोलीला लागून असलेल्या बाल्कनीत जीजू आराम खुर्चीत पडलेले होते. इतका राग आला. आम्ही तिकडे सगळे वाट बघतोय. पण परिस्थितीची आठवण होताच मी मनाला सावरलं. पुढे होऊन त्यांना नमस्कार केला आणि म्हटलं, जीजू आम्ही निघतोय. अच्छा, हॅपी जर्नी. सांभाळून जा. पोचल्यावर फोन करा. हो नक्कीच. मी मुलांना बरोबर घेऊन चालले. ते मला ठाऊक आहे. मुलं गेली की अगदी घर सुनं होऊन जाईल याची मला कल्पना आहे. पण त्यांना या वातावरणातनं बाहेर काढणं फार आवश्यक आहे. Yes, they need a change badly. खरं तर तुम्हाला पण थोडा चेंज हवा आहे. गेला महिनाभर तुमच्यावर पण शारीरिक आणि मानसिक खूप ताण पडला आहे. छे छे, यावेळी आईला सोडून जायची मी कल्पना करू शकत नाही. ते मला माहिती आहे म्हणून मी तसा आग्रह धरला नाही. पण जेव्हा तुम्हाला सवड होईल तेव्हा माझ्याकडे चार दिवस अवश्य या. It is a standing invitation. Thanks, thanks a lot. जीजू, जाणाऱ्या माणसाला कल्पनासुद्धा नसते की मागे उरलेल्यांच्या आयुष्यात आपण केवढी मोठी पोकळी करून जात आहोत. अर्ध्या डावावरनं कुठे उठून गेलं की समोरचा माणूस कसा सैरभैर होतो, तसं तुमचं झालं असणार याची मला कल्पना आहे. पण तुम्हाला असं खचून चालणार नाही. मुलांसाठी तर तुम्हाला पुन्हा ठामपणे उभं राहायला हवं. आता तुम्हाला त्यांच्या आईची पण भूमिका करायची आहे. म्हणूनच मी मुलांना बरोबर घेऊन जाते, म्हणजे तुम्हाला सावरायला थोडा वेळ मिळेल. बोलता बोलता माझ्या लक्षात आलं की ते विचित्र नजरेने माझ्याकडे बघतायत. मी एकदम बोलायची थांबले. ते पटकन म्हणाले, तुमचं बोलून झालंय ना? आता चालायला लागा. तो जयेश तिकडे वाट बघत असेल. मी जागच्या जागी थिजून गेले. या सुरात ते माझ्याशी कधीच बोलले नव्हते आणि त्यांचे डोळे शब्दांपेक्षाही तिखट धार त्यांच्या नजरेत होती. जीजू, मी कापऱ्या स्वरात म्हटले, माझं काही चुकतंय का? तसं असेल तर मी माफी मागते. I am sorry. तुम्हा मुलींचंही बरं आहे ना? सॉरी म्हणून मोकळं व्हायचं. तुम्हाला काय वाटतं की शंभर गुन्हे केले तरी सॉरी म्हटलं की सगळं माफ होतं? जीजू.
त्या दिवशी देखील तू असंच सॉरी म्हणाली होतीस. कुठल्या दिवशी? लग्नाआधी आपल्या लाडक्या ताईचा निरोप घेऊन आली होतीस त्या दिवशी? ती खूप जुनी गोष्ट झाली जीजू. जुनी झाली म्हणून खोटी ठरते काय? काय पण तो दिव्य संदेश होता. लग्नाच्या पाच दिवस आधी भावी वधूचा संदेश येतो, please लग्नाला नकार द्या, माझं मन दुसरीकडे गुंतलंय. तुम्हाला अजून ते सर्व आठवतंय? ही गोष्ट विसरण्याजोगी आहे का? आणि तुझ्या ताईने ती कधी विसरू दिली आहे का? स्वतःच्या आईवडिलांसमोर तोंड उघडायची हिंमत नाही म्हणून बाईसाहेब मला संदेश पाठवतात. माझे आईबाप काय भाड्याने आणलेले होते काय? घरात लग्नाची तयारी सुरू होती, लहान सहान विधी चालले होते, प्रत्येक गाडीने पाहुणे येत होते आणि अशा वेळी मी लग्नाला नकार द्यायचा? काय कारण सांगणार होतो आणि मी? आणि ते कुणाला पटलं असतं काय? उलट समाजात बोंब झाली असती की आम्ही अव्वाच्या सव्वा हुंडा मागितला असेल म्हणून वधूपक्षाने माघार घेतली. मी चुपचाप ती सरबत्ती ऐकून घेतली. बाय the way, त्या दिवशी विचारायचं राहून गेलं, पण आत्ता विचारतोय. समजा मी लग्नाला नकार दिला असता तर तुझी ताई त्या माणसाबरोबर पळून गेली असती काय? छे हो छे हो, इतके गट्स असते तर लग्नापर्यंत वेळच आली नसती. मग ताईला वाटलं की ठरलेलं लग्न मोडलं की थोडी बदनामी होईल, लोकात थोडी कुजबूज होईल, पटकन दुसरीकडे जमायला अवघड जाईल, दीड दोन वर्ष तशीच निघून जातील, तोपर्यंत काहीतरी मार्ग काढता येईल. वाह, काय प्लॅनिंग होतं. मला खरंच तिची दया आली होती. मी नकार देणारच होतो, पण माझा पुरुषी अहंकार फणा काढून उभा ठाकला. माझ्यासारख्या श्रीमंत, सुशिक्षित, घरंदाज श्रीमंत मुलाला एक मुलगी नकार कसा काय देऊ शकते? हा मला माझा अपमान वाटला, घोर अपमान. तेव्हा कल्पनाही नव्हती की भविष्यात याहीपेक्षा मोठ्या अपमानाला सामोरं जायचं आहे. म्हणजे म्हणजे तुमच्या ताईसाहेबांनी पहिल्याच रात्री सांगून टाकलं होतं की तुमचा फक्त या शरीरावर अधिकार आहे, मनाने मी तुमची कधीच होऊ शकणार नाही. टेल मी, मी खोटं सांगतोय की काय? मृत व्यक्तीच्या नावावर खोटं बोलण्याइतका नीच मी नाही. मग हा प्रश्न अगदी तोंडावर आला होता. महत् प्रयासाने मी तो गिळला. जीजूच पुढे म्हणाले, मी म्हटलं शरीर तर शरीर, नाहीतर मनाने मला काय करायचं आहे. मग मनात शंभर योजना अंतर ठेवून आम्ही शरीर धर्म पाळत राहिलो. म्हणजे धर्म तिने पाळला, मी फक्त अधिकार गाजवला. पंधरा वर्ष हा हा म्हणता निघून गेली. ती असती तर पुढची पंधरा वर्ष पण आरामात निघाली असती.
No problem. आणि असं म्हणून ते हसले. त्यांचे ते हसणे फारच विचित्र आणि केविलवाणं होतं. I am very sorry जीजू. सॉरी कशासाठी? मला फक्त एकच दुःख होतंय. तेच विचारते मी, दुःख कशासाठी होतंय? माझ्या मुलांसाठी होतंय गं. पण तुझं बरोबर आहे. कोवळ्या वयात बिचाऱ्यांची आई त्यांना सोडून गेली. थोडं दुःख माझ्या आईसाठी पण करू शकतेस. या वयात तिची लाडकी सून तिची फसवणूक करून गेली आहे. पण माझ्यासाठी दुःख करत असशील तर त्याची काही गरज नाही आहे. माझं काहीही नुकसान झालेलं नाही आहे. जे माझं कधी नव्हतं ते हरवल्याचा शोक मी का करावा? So no sympathy please. त्यांचा स्वर अत्यंत निर्वाणीचा होता. यापुढे काहीच बोलता आलं नाही. बोलण्यासारखं काही शिल्लकच नव्हतं. मी मुकाट्याने माघारी वळले आणि जिना उतरू लागले. त्यांचा तो स्वर कानात घुमत होता, No sympathy please. अन आमच्या ताईसाहेब जन्मभर सहानुभूतीची भूक बाळगून होत्या. माहेरी आली की पावलोपावली जाणवून द्यायची की तिच्यावर किती अन्याय झाले आहेत. आईबाबांना तिने सतत अपराधाची टोचणी दिली. त्यांना कधीही मुक्त होऊ दिलं नाही आणि म्हणायची, स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी त्यांनी माझा बळी दिलाय गं. ताई, बळी तुझा गेला नाहीये, या सज्जन माणसाचा गेलाय. नाही, जो अपराध त्याने केलाच नाही त्याची शिक्षा जन्मभर भोगत राहिला, पण कधी कुणाला सुगावा लागू दिला नाही की त्याच्या दाम्पत्य जीवनावर एवढं मोठं भगदाड पडलंय. आज सुद्धा मी तसलीच मूर्खासारखी बडबड केली नसती तर जिजूंनी आपली जखम उघड करून दाखवली नसती. ती दाखवताना सुद्धा त्यांची ताकीद होती, No sympathy please. जीजू, तुम्हाला सिम्पथी देण्याची माझी लायकी तरी आहे का? मला तर ताईचीच कणव येते. कुठल्या तरी मृगजळामागे आयुष्यभर धावत होती. घरी असलेला हा अमृतकुंभ तिला दिसलाच नाही का?